राम राम मंडळी, या सोयाबीन काढा. कोण म्हणतं आम्हाला शेती येत नाही आणि काम करा येत नाही. तिथं काय आम्ही काय भजन करायला आलो का काय आहे बघा. हे इळा, हे सोयाबीन, हे इळा आहे, असं धरायचा, असं काढायचं. तुम्हाला काय ऑफिसच्या खुर्चीवर बसून बसून म्हणायला तुम्हीला शेती येते का आणि काम करा येतं का?
<laughs> उपटून काढू नका. का झाडलेलं दिसलं पाहिजे.
नाही का चिखल आहे इथं सगळं पाण्यात, सगळं चिखल झालेलं आहे बघा ना. हे का? पाण्यात कितकाली पाय झाले सगळं चिखलच आहे इथं.
उपटूनच निघत आहे चिखलात. हो.
मग काय निघन, कापून निघन नाही तर का? ह्या पावसानं काय खाऊन द्यायचं होतं होय त्याला गच्ची. सगळं शेतात पाणीच पाणी केलंय. हम्म. चला, उन्हाचं मस्त वाटायला इथं. मालकीन व्हायचं काय सोपं आहे का? हा,
जल्दी जो.
कोणाचं बी काम नाही हो शेती करायचं म्हणजे.
अरे दाम बखला ना कचिया से करबो तो देखी ली।
हं? सोयाबीन काढायचं त्या राखायचे. बघा हे आमची सगळी गुरं तिकडं बांधली ती, सगळे कामाला लागले तिथं कामाला. एवढ्या मोठ्या बाया लावल्या आता. तिकडं दोघ जण सोयाबीन गोळा करते, तर दुपारी बदा बदा पाऊस आला तर हाय हे बी जायचं नदीत वाहून. पुन्हा खा दिवाळीस, आमचं चांगलं दिवाळच निघतंय पुन्हा.
सोयाबीन नाही पिकल्यावर कशी दिवाळी खायची?
हा, काही तर काय आम्हाला महिन्याला पगार आहे काय लाख लाख रुपये. ही आई ती घ्यायची आणि खात बसायचं. ह्याला भाव आणि कसा आहे कसा नाही, एवढं उन्हातानाचं काढायचं काढायचं आणि भाव द्यायचं म्हणलं की दहा रुपये वाढवले तर आता बाय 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 किती वाढलं भाव असं म्हणतात. कचकच द्या की दहा दहा हजार रुपये भाव ह्याला, मग नाही का आमच्या जीवाली चूक लागायची.
सोयाबीनीला भाव देणार काय राहतंय शेतकऱ्याला खाली? एवढा मोठा रोजगार बायाली.
निम तर खर्च सगळा ह्या म, फवारणीन पेरणीन खातन बिन त्या आयांना द्यायचा. चला लागतात कामाला. तुम्हाला काय आपलं खुर्चीवर बसल्या बसल्या आमचं इथं
घाम पडायला बदबद.
घाम पडायला.